दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात आणि राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू झालाय. सर्वच पक्षांनी कंबर कसली असून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या आघाड्यांनी एकमेकांवर जाहीर सभांमधून टीकास्त्र सोडायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर एकीकडे राजकीय पक्ष जागा वाटप, टीका टिप्पणीत व्यग्र असताना दुसरीकडे मराठा आरक्षण आणि आंदोलनाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला मोठं आवाहन केलंय. चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. येत्या 4 जूनपर्यंत अर्थात लोकसभा निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत जर सरकारनं मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेतला नाही तर आपण पुन्हा उपोषण करू, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्याशिवाय आम्ही विधानसभा निवडणुकीत उतरू आणि सरकारचा करेक्ट कार्यक्रम करू, असं विधानही त्यांनी केलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतून माघार घेणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं तयारी असल्याचं नमूद केलंय. यावेळी मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांना खोचक शब्दात टोला लगावला. देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे. माता माऊलींवर गोळा घालणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बढती दिली आहे. पोलिसांच्या माध्यमातून 4 महिन्यांपूर्वीचे गुन्हे अगदी कालपर्यंत दाखल करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे ते गृहमंत्री म्हणून शाबासकी देण्यासारखे आहेत, असं ते म्हणाले. मराठा समाजानं एक लक्षात घ्यावं, पाडण्यातही मोठा विजय आहे. पाडा यांना. मराठ्यांनी 100% मतदान करावं. यांना इतक्या ताकदीनं पाडा की इथून पुढे यांना मराठ्यांच्या मतांची किंमत कळली पाहिजे. मराठ्यांच्या मतांची भीती वाटली पाहिजे. आता मराठा समाज यांचा राईट कार्यक्रम करेल. महायुतीनं आम्हाला फसवलंय. सरकारला आमच्या छातीत लागलेल्या गोळ्या दिसत नाहीयेत. समाजाला बरोबर कळलंय कुणाच्या विरोधात मतदान करायचं. मराठे कुणाच्याही सभांना जात नाहीयेत. निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
सर, तुम्ही तिथे जाणार आहात तर एकंदरीत तुमची काही घोषणा करणार आहात का वंचित बहुजन आघाडीसोबत?
नाही नाही, राजकारण मार्गच नाही. मग तर मी 30 तारखेलाच पाठीमागच्या डिसिजन घेतला असता. आपण राजकारणात यावेळेस नाहीच. आम्ही कुठं ना उमेदवार दिलेत ना कोणाला पाठिंबा दिला, ना युतीला दिला ना महाविकास आघाडीला. आमचा पण कुठं अपक्ष नाहीये किंवा कोणाला अंधारातून बी नाही ना उजाडातून बी कोणाला पाठिंबा पण नाही. समाजाच्या हातात ह्या वेळेस समाज ठरवत कोणाला पाडायचं, कारण पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय समाज करेल. मात्र जर 6 जून पर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही 100% मराठा समाज करणार आहे आणि 5 जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषण सुद्धा सुरू करणार आहे.
छगन भुजबळ जर निवडणुकीसाठी उभे राहिले तर मराठा समाजाला काय आव्हान कराल, काय सल्ला द्याल?
त्या वेळेवर बघू.
महायुतीचं जे सरकार आहे ते मराठा समाजाला फसवण्याचं काम करतंय का सध्या?
केलंय, करताय नाही केलंय तर आज देऊ उद्या देऊ असं करून करून 7 महिने झालं करोडो मराठा समाज रस्त्यावरती. ज्यांना स्वतःच्या आई बहिणीला बोलल्यावर राग येतो त्याच आई बहिणी या राज्यातल्या करोडोंना रोडवर होत्या बारीक बारीक लेकरं घेऊन, तरीही त्यांना थोडीही माया दया आली. आणि यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य आता. ते तरी कोणते शान आहेत ते महाविकास आघाडीवाले, त्यांनी 40 वर्ष आम्हालाच खाल्लं एकट्या मराठ्यांना.
प्रकाश आंबेडकरांनी एकत्र येण्याची विनंती केलेली आहे. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्या सोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, याला सुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एक मतानं चालणार आहे तसं बाकीच्या छोट्या छोट्या जो समुदाय आहे त्यांनी सुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल ना.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आहे?
सांगू आता इलेक्शन संपत आहे जरा, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अति प्रेम आहे, अति अति प्रेम.
आता लोकसभा निवडणूक
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे 4 महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे.
तर केंद्रामध्ये कोणतं सरकार आल्यावर तुम्हाला आरक्षण मिळालं?
केंद्राचा आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतोय, राज्यात आरक्षण आहे आमचं.
तुम्ही मराठा
आता आमचंच आल्यावरच आम्हाला मिळेल असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे, आमचं कोणीच नाही.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.